नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद पवार आपले all in one या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा विद्यार्थ्यांसाठी खुशखबरीचा व्हिडिओ आहे. O B C विद्यार्थी किंवा इतर इतर मागासवर्ग, भटक्या विमुक्त जाती, भटक्या जमाती या विद्यार्थ्यांसाठी बारावीनंतर उच्च शिक्षणासाठी मिळ शा शासनाकडून साठ हजार रुपये इतकी शिष्यवृत्ती किंवा स्कॉलरशिप ही देण्यात येणार आहे. त्यासाठी जी योजना आहे ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना. या अंतर्गत जे इतर मागासवर्ग, भटक्या जाती, विमुक्त जमाती यांसाठी ही दिली जाणारी ही योजना आहे. तर याबद्दलचा जी काही सविस्तर माहिती आहे ती या जी आरच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण माझ्या या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच व्हिडिओ तुमच्यासाठी भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. इतर इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना साठी निकष अटी लागू करण्याबाबत शासनाचा जो जी आर आहे दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तर मागासवर्ग, भटक्या जाती आणि जमाती यांच्यासाठी ही जी योजना आहे त्या अंतर्गत काय फायदा आहे ते पहा. शासन निर्णय काय सांगतो पहा. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती म्हणजेच कोणत्या पहा, त्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले घेणारे भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेषतः मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यास आवश्यक निकष व इतर अटी शर्ती शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर पहा मित्रांनो, शासन निर्णयानुसार जे धनगर समाजातील भटक्या जमाती क प्रवर्गातील जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पंडित दीनदयाल उपाध्याय ही योजना असल्यामुळे ते विद्यार्थी या योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो, जे भटक्या जमाती क प्रवर्गातील ते क प्रव क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थी वगळून विशेषतः मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही जी योजना आहे या योजने योजनेच्या अंतर्गत त्यांना जे काही आहे ते स्कॉलरशिप मिळणार आहे. तर सदर यो सदर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यासाठी निकष व इतर अटी शर्ती खालीलप्रमाणे आहेत. तर त्यासाठी ज्या काही मूलभूत पात्रता आहेत आणि योजनेचे फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहेत तर त्याबद्दलची माहिती पहा. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी संबंधित जिल्ह्यातील सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांच्याकडे ऑनलाईन ऑफलाईन अर्ज करतील. पहा, कुठं करायचं आहे? संबंधित जिल्ह्यातील सहाय्यक संचालक यांच्याकडे ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू होतील त्यावेळेस आपल्याला नक्कीच कळवलं जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला लगेच व्हिडिओ मिळून जाईल. तर पहा, मूलभूत पात्रता पहा. विद्यार्थी वसतिगृह प्रवेशास पात्र असावा, विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा, सक्षम प्राधिकरणाने दिलेल्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गाचा जातीचा दाखला सादर करणे बंधनकारक असेल. म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट. विद्यार्थी जर अनाथ प्रवर्गातून असेल तर महिला व बालकल्याण विभागाकडील सक्षम प्राधिकारी यांच्या यांचे अनाथ प्रमाणपत्र अनिवार्य राहील. दिव्यांग प्रवर्गातून असेल तर त्या पद्धतीने त्याचं चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे प प्रमाणपत्र लागेल. त्याच पद्धतीने विद्यार्थ्याच्या पालकाचे जे उत्पन्न आहे वार्षिक ते अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. नंतर विद्यार्थ्याने स्वतःचा आधार क्रमांक आपले राष्ट्रीयकृत बँक खात्याशी संलग्न करणे बंधनकारक आहे. म्हणजे विद्यार्थ्याचं राष्ट्रीयकृत बँक खा बँकेमध्ये अकाउंट असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने ते डी बी टी लिंक असणंही गरजेचं आहे. विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ज्या शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील सदर विद्यार्थी रहिवासी नसावा. म्हणजेच विद्यार्थी हा बाहेरगावून शिक्षणासाठी उच्च शिक्षणासाठी आलेला असावा, म्हणजे तो त्या ठिकाणचा रहिवासी नसावा. नंतर पहा, शैक्षणिक निकषमध्ये काय, सदर विद्यार्थी बारावीनंतरचे उच्च शिक्षण घेत असावा. म्हणजे ही जी योजना आहे सावित्रीबाई फुले यांची, तर ही उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच योजना आहे. तर विद्यार्थी हा बारावीनंतर म्हणजे इंजिनिअरिंग वगैरे असे काही जे कोर्स आहे मोठमोठाले, तर यांच्या ह्या शिक्षणासाठी त्याला ते जे काही साठ हजार आहे प्रतिवर्ष ते मिळणार आहे. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यास सदर योजनेसाठी अर्ज करताना साठ टक्के किंवा त्यापेक्षा ग्रेडेशन गुण असणे आवश्यक राहील. तर पहा, हे जे काही शिक्षण घ्यायचं आहे तर त्यासाठी त्या विद्यार्थ्याला बारावीच्या नंतर साठ टक्के हे गुण असणं आवश्यक आहे. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार त्या संबंधित प्रवर्गातून प्रवेश देण्यात येतील. यासाठी इयत्ता बारावीच्या गुणांची टक्केवारी विचारात घेतली जाईल. सदर योजनेअंतर्गत एकूण प्रवेश संख्या सत्तर टक्के जागा व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व तीस टक्के जागा बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर पहा, शासनाकडून प्रति जिल्हा सहाशे विद्यार्थ्यांची निवड होणार आहे. त्या अंतर्गत सत्तर टक्के जागा हे व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्यांसाठी असतील तर तीस टक्के जागा ह्या बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असतील. निवडलेला विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. म्हणजे काय, तो तीन ते चार वर्षाचा कोर्स असेल तिथपर्यंत त्यांना तो जो काही लाभ आहे शिष्यवृत्तीचा तो मिळत राहणार आहे.
नंतर पहा, एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखेच्या पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास या योजनेचा योजनेचा लाभ अनुज्ञेय राहणार नाही. म्हणजेच पहा, एक पदवी कंप्लीट झाली नंतर पुढची पदवीसाठी परत <clears throat> शिक्षण चालू आहे तर अशा पद्धतीनं तिथे परत लाभ डबल मिळणार नाही. योजनेअंतर्गत लाभ मिळण्याकरता विद्यार्थ्यांची महाविद्यालयीन उपस्थिती किमान पंच्याहत्तर टक्के असावी, तर जास्तीत जास्त उपस्थिती असणे आवश्यक आहे. त्यानंतर पहा, इतर निकषमध्ये योजनेचा लाभ बारावीनंतरचे उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यास देण्यात येईल, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. तथापि एक विद्यार्थ्यास जास्तीत जास्त पाच वर्षापर्यंत ही योजना लागू राहील, म्हणजे पाच वर्षापर्यंत तुम्हाला प्रतिवर्ष साठ हजार रुपये इतकी रक्कम तुम्हाला शासनाकडून देण्यात येणार आहे. तसेच पहा, इंजिनिअरिंग वैद्यकीय अभ्यासक्रमाचा सदर योजनेचा लाभ जास्तीत जास्त सहा वर्षापर्यंत देण्यात येणार आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याचे कमाल वय तीस वर्षापेक्षा अधिक नसावे. म्हणजेच पहा, जो काही लाभार्थी आहे तर त्याचं वय हे कमीत कमी तीस वर्ष असणं आवश्यक आहे. अभ्यासक्रमाच्या मध्यावधी कालावधीत प्रवेश घेतलेला विद्यार्थी हा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत लाभास पात्र असेल. त्यानंतर पहा मित्रांनो, जर काही कारणास्तव विद्यार्थ्याच्या शिक्षणात जर खंड पडलेला असेल तर अशा विद्यार्थ्यांनासुद्धा यामध्ये भाग घेता येतो. तर पहा, शिक्षणाचा खंड पडलेल्या विद्यार्थ्यांनी आधार योजनेअंतर्गत लाभास पात्र असेल, तथापि सदर विद्यार्थी योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या वयोमर्यादेपेक्षा जास्त वयाचा नसावा. म्हणजे ज्यांचा खंड पडला आहे परंतु ज्यांचं वय तीसच्या आत आहे तर असे सर्व विद्यार्थी यामध्ये उच्च शिक्षणासाठी पात्र असतील. सदर योजनेचा पात्र विद्यार्थी अनुत्तीर्ण झाल्यास अनुत्तीर्ण कालावधीमध्ये योजनेअंतर्गत लाभ देण्यात येणार नाही. म्हणजेच पहा, प्रत्येक वर्षी पात्र होणे पास होणे आवश्यक आहे. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यास योजनेचा लाभ मिळणार नाही. सदर योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रथम प्र प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या एकशे पन्नास विद्यार्थ्यांना, द्वितीय वर्षात प्रवेश घेतले एकशे पन्नास, तृतीय वर्षात प्रवेश घेतले एकशे पन्नास आणि अशा रीतीने प्रति जिल्हा सहाशे विद्यार्थ्यांना लाभ देण्यात येईल. म्हणजेच पहा, या योजनेअंतर्गत एकूण प्रति जिल्ह्यानुसार सहाशे विद्यार्थ्यांची निवड होणार आहे. तर त्या सहाशे विद्यार्थ्यांची ही निवडीमधून त्यांना ते साठ हजार रुपये प्रतिवर्ष त्यांना मिळणार आहे. तर त्यासाठी जे काही योजनेचे लाभ मिळवण्यासाठी जे आवश्यक कागदपत्रे आहेत ते पहा, भाड्याने राहत असल्याबाबत व स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रतिज्ञापत्र व नोटरी. म्हणजेच पहा, ज्यावेळेस तुम्ही उच्च शिक्षण घ्यायला जात असता त्यावेळेस तुम्हाला बाहेर राहावं लागतं, बाहेर घेऊन खोली राहावी लागते. तर त्या खोलीचे तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र किंवा ॲफिडेविट असणं गरजेचं आहे, बाहेर घेऊन राहतो अशा पद्धतीने, किंवा नोटरी, तर ती तुम्हाला ते त्यासाठी एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. नंतर पहा, स्वयंघोषणापत्र कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतलेला नसल्याबाबतचे शपथपत्र, म्हणजेच पहा तुम्हाला गव्हर्मेंट हॉस्टेलमध्ये जर तुमचा प्रवेश झालेला असेल तर तुम्ही येथे अपात्र ठराल. भाड्याने राहत असल्याबाबतचे भाडे व चिठ्ठी भाडे करारपत्र, करारनामा, तसेच महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा, तर इत्यादी महत्त्वाची कागदपत्रे तुम्हाला त्यासाठी राहणार आहे. तर हे अनुदान कशा पद्धतीनं दिलं दिले जाणार आहे पहा. अनुदान वितरणासाठी योजनेअंतर्गत अनुज्ञेय असलेली भोजन, निवास व निर्वाह भत्त्याची पात्र लाभार्थ्यास आधार संलग्न बँक खात्यात संचालक स्तरावरील मध्यवर्ती खात्यामधून आगाऊ जमा करण्यात यावी. सदरहून योजनेकरिता पात्र लाभार्थ्यांना लाभ वितरित करण्याकरिता खालील तक्त्यात नमूद प्रमाणे वेळापत्रक ठरवण्यात येत आहे. तर पहा, पहिला हप्ता जो आहे तो जून ते ऑगस्ट या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना जमा होणार आहे. कधी जमा होणार आहे पहा, विद्यार्थ्याची ऑनलाईन ऑफलाईन अर्ज मंजूर होईल त्यानंतर सात दिवसामध्ये, ज्यावेळेस हे ऑनलाईन ऑफलाईन अर्ज चालू होतील त्या दिवसाच्या नंतर सात दिवसामध्ये तुम्हाला हे त्यानंतर सात दिवसामध्ये तुम्हाला हे पहिला हप्ता मिळून जाईल. त्यानंतर दुसरा हप्ता सप्टेंबर ते नोव्हेंबर, तर पैसे जमा होण्याचा कालावधी हा ऑगस्टचा दुसरा आठवडा त्या टायमाला जमा होतील. त्यानंतर तिसरा हप्ता हा डिसेंबर आणि फेब्रुवारी म्हणजेच नोव्हेंबरचा दुसरा आठवडा यामध्ये जमा होणार आणि चौथा हप्ता मार्च ते मे या दरम्यान जमा होणार, म्हणजेच पहा फेब्रुवारीचा दुसरा आठवडा. तर अशा पद्धतीनं मित्रांनो ही जी अनुदान वितरणाची जी प्रक्रिया आहे ती अशा पद्धतीनं असेल. तर ही होती विद्यार्थी मित्रांनो जी इतर मागासवर्ग, भटक्या जाती, भटक्या विमुक्त जाती यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण असा हा शासनाचा जी आर मी आपल्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद.